नमस्कार. तर चांदणीच्या आकाराचे आणि फुलाप्रमाणे दिसणारे हे पायपुसणे आज आपण घरच्या घरी कसे बनवायचे आहे ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकता हे किती सुंदर पायपुसणं दिसत आहे आणि तुम्ही अगदी पहिल्यांदा देखील जर का पायपुसणं विणायचा प्रयत्न करत असला तरी तुम्ही हे पायपुसणं विणू शकता. फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कुठेही स्किप नका करू. पण त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हे पायपुसणं आवडलं असेल तर लाईक शेअर करायला पण विसरू नका. तर हे पायपुसणं मी उलनपासून बनवलंय, पण तुम्ही जुन्या साडीपासून देखील बनवू शकता. तर हे बघा, इथे पायपुसणं विणण्याची सुई घेतलेली आहे मी आणि ही 6 नंबरची आहे. तर धागा घेतलेला आहे, त्याला डबल गाठ मारून अशा प्रकारे आपण इथे लावून घेणार आहोत आणि आपण आता सुरुवातीचे फासे टाकून घेणार आहोत. तर सुरुवातीचे फासे अशा प्रमाणे टाकायचे आहे, जसे की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर लाल कलरच्या धाग्याचे सुरुवातीचे मी 15 फासे इथे टाकून घेणार आहे. तर तुम्ही यापेक्षा हे 30 फाशांचं पायपुसणं आहे, तुम्ही त्यापेक्षा जास्त देखील फासे वाढवू शकता. फक्त दोन दोन्ही फासे आपल्याला इथे वाढवायचे आहे. तर हे बघा, आता इथे लाल कलरच्या धाग्याचे मी 15 फासे लावून घेतलेले आहे. त्यानंतर परत आपण इथे हिरव्या कलरचा फासा जॉईन करून 15 फासे हिरव्या कलरच्या धाग्याचे देखील लावून घेणार आहोत आणि अशा प्रकारे आपण कळी बनवायला सुरुवात करणार आहोत. तर मी ह्या इथे तुम्हाला शेवटची कळी विणून दाखवणार आहे या पायपुसण्याची, पण सुरुवात अशाच प्रकारे करायची आहे. तुम्हाला अधिक समजावं यासाठी मी शेवटची कळी इथे विणून दाखवत आहे. सुरुवातीला असे फासे आपण इथे लावून घ्यायचे आहे. हे बघा, ही शेवटची कळी दिसत आहे. हे 15 फासे लाल आणि हे 15 फासे हिरवे आहे. आता आपण त्या सुरुवाती फास्यांना अशा पद्धतीतच विणत खाली जायचं आहे. तर इथे तुम्हाला समोरची कळी कशी सुरुवात करायची आहे ते देखील बघायला मिळत आहे. तर अशा पद्धतीत तुम्ही सुरुवात करायची आहे. त्या 15 फास्यांना आता आपण विणत खालच्या दिशेने जाणार आहोत. पण हे गोलाकाराचं पायपुसणं असल्यामुळे खालून आपल्याला प्रत्येकी 2 फासे, प्रत्येक लाईनचे 2 फासे बिना विणल्याचे सोडायचे आहेत. ते देखील मी तुम्हाला समोर दाखवणारच आहे. त्या अगोदर आपण जेव्हा आपण वरतून खालपर्यंत विणत जाऊया तेव्हा ज्या कलरचा फासा किंवा ज्या रंगांचा फासा इथे दिसत आहे त्याच रंगाच्या धाग्याने आपण विणायचा आहे तो. तर हे बघा, अशा पद्धतीत मी लाल कलरच्या धाग्याला देखील पुढे घेतलाय आणि ह्या लाल कलरचे फासे आपण इथे विणणार आहोत.
तर लाल कलरचे फासे विणून झाल्याच्या नंतर खालच्या दिशेने आपल्याला मात्र दोन फासे बिना विणल्याचे सोडायचे आहे, म्हणजे संपूर्ण लाल कलरचे फासे विणायचे नाहीये, तर खालून दोन फासे मात्र बिना विणल्याचे सोडून द्यायचे आहे. तर हे बघा, हे दोन फासे आहे, हे बिना विणल्याचेच मी खालून सोडून दिलेले आहे. धाग्याला पलटून आपण परत आता खालपासून वरपर्यंत विणत जात आहोत. तर अशाच पद्धतीत आपण प्रत्येक लाईनला दोन फासे मात्र खाली सोडायचे आहे खालच्या दिशेने. आता इथे आपल्याला काही बदल करायचा आहे विणताना. तुम्ही बघितलंच असेल की कळीचा किंवा चांदणीच्या आकाराचा तयार झालेला लाल कलरचा शेप आहे तो, यामुळे की आपण प्रत्येक वेळ खालून वर विणत जाताना एक हिरव्या कलरचा फासा अशा पद्धतीत लाल कलरच्या धाग्याने विणायचा आहे. म्हणजेच इथे काय झालंय तर एक लाल कलरचा फासा आपण वाढवून घेतला आहे आणि हिरव्या कलरचा एक फासा इथे कमी झालेला आहे. आता वरचे हिरव्या कलरचे फासे जशाला तसे आपण विणून घेऊया. प्रत्येक लाईनला आपल्याला हा एक फासा वाढवायचा आहे लाल कलरचा, आणि हिरव्या कलरचे फासे मात्र दोन्ही साईडनी कमी होताना आपल्याला दिसणार आहे. म्हणजेच काय तर स्टार्टिंगचा एक हिरवा फासा लाल कलरच्या धाग्याने विणायचा आहे आणि शेवटचा एक हिरवा कलरचा फासा काळ्या कलरच्या धाग्याने विणायचा आहे. तर हे बघा, शेवटचा एक हिरवा कलरचा फासा उरलेला आहे. इथे आपण काळा कलरचा धागा जॉईन करायचा आहे, नवीन धागा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीत आपण हे काळ्या कलरनी विणणार आहोत. तर हे बघा, हा इथे मी धागा घेतलेला आहे आणि शेवटचा एक फासा मी काळ्या कलरनी लावून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीत हे दिसेल. तो दोन्ही साईडनी हिरवे कलरचे फासे प्रत्येक लाईनला एक एकनी कमी होणार आहे दोन्ही साईडनी. तसं वरतून खाली विणत जाताना ज्या कलरचा फासा आहे त्या कलरनी विणणार आहोत आपण अशा पद्धतीत. तर मी शेवटपर्यंत विणून घेते ज्या कलरचा फासा आहे त्या कलरनी. हे बघा, मी शेवटपर्यंत विणून घेतलंय आणि ह्या लाईनचे देखील मी दोन फासे सोडलेत. हे बघा, आणि इथूनच धागा पलटून परत आता मागच्या दिशेने जसं आपण पहिले विणलं होतं सेम ॲज it is तसंच विणायचं आहे आपल्याला. लाल कलरचा एक फासा वाढवायचा आहे आणि काळ्या कलरचा एक वाढवायचा आहे, म्हणजेच हिरव्या कलरचे फासे दोन्हीकडनं एक एक करत कमी करायचे आहे. तर हे बघा, अशाच पद्धतीत आपण आता जोपर्यंत सर्व हिरव्या कलरचे फासे सुटत नाही म्हणजे संपत नाही तोपर्यंत असंच आपल्याला विणायचं आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता की एक हिरव्या कलरचा फासा मी लाल कलरच्या धाग्याने विणलेला आहे आणि मधातले जेवढे फासे आहेत हिरव्या कलरचे हिरव्या कलरने विणणार आहोत आणि शेवटचा एक परत आपण समोरच्या काळ्या धाग्याने विणणार आहोत. तर अशा पद्धतीत हे बघा, दोन्ही साईडनी हिरव्या कलरचा फासी जे आहे ते कमी होताना आपल्याला इथे दिसणार आहे अशा पद्धतीत. तर जोपर्यंत संपूर्ण हिरव्या कलरची फासे संपत नाही तोपर्यंत आपण अशाच पद्धतीत इथे विणून घेणार आहोत. अशा पद्धतीत हे खाली येताना आपल्याला दिसणार आहे हे हिरव्या कलरचे फासे. तर मी इथे विणून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा, अशा पद्धतीत मी इथे विणून घेतलेला आहे. तर बघा, एक शेवटचा हिरवा कलरचा फासा इथे दिसत आहे आणि खालून दोन दोन करत हे लाल फासे मी सोडलेले आहे. तर इथून कसं विणायचं ते मी दाखवते तुम्हाला. खालून वर येताना आता हा जो एक हिरवा कलरचा फासा दिसत आहे उरलेला तो देखील आपण काय करणार आहोत, लाल कलरच्या धाग्याने अशा प्रकारे त्याला कन्वर्ट करणार आहोत आणि वरचे ब्लॅक कलरचे जशाला तसेच ठेवणार आहोत. तर आता हिरव्या कलरचे संपूर्ण फासे इथे विणून झालेले आहे म्हणजे संपलेले आहेत. तर आता काळ्या कलरच्या फास्यांसोबतही तसंच करायचं आहे. लाल कलर आता आपण लाल कलरना काळ्या कलरनी एक एक करत वरती वाढवणार आहोत. म्हणजेच काय, खालून दोन फासे सोडायचे. हे बघा, इथपर्यंत मी विणत आले, खालून दोन फासे या लाईनचे देखील सोडले आहे आणि मागच्या दिशेने परत आपण लाल कलरचा एक फासा वाढवणार आहोत आणि काळ्या कलरचा एक फासा कमी करणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीत आता काळ्या कलरचे फासे देखील एक एक करत आपण कमी करायचे आहे. तर अशाच पद्धतीत आपण आता समोरच्या काही लाईन्स विणून घेणार आहोत. तर मी इथे विणून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा पद्धतीत हे वरती कळी जाताना आपल्याला दिसणार आहे. तर मी इथं विणून घेतलेला आहे आणि शेवटाला दोन काळ्या कलरचे फासे उरलेले आहे आणि इथपर्यंत संपूर्ण आता मी दोन दोन करत फासे सोडलेले आहे. 30च्या 30 फासे दोन दोन करत इथे सोडलेले आहे. आता आपण कळीची दुसरी बाजू विणणार आहोत. म्हणजे आतापर्यंत आपण अर्धी कळी विणून झालेली आहे आणि आता आपण कळीची दुसरी बाजू विणत आहोत इथे.
तर हे बघा, कळीची दुसरी बाजू विणताना आपण ही कळी वरपासून खालपर्यंत विणत येतो. म्हणजेच काय, तर बघा इथे मी 4च फासे लावून घेतलेले आहे सुरुवातीचे. आणि हे बघा, एक लाल कलरच्या फासाला आपण आता काळ्या कलरने विणला आहे. म्हणजेच काय, तर तिकडच्या साईडने आपण एक एक फासा लाल कलरचा वाढवला आहे, तर इकडच्या साईडने काय होईल, एक एक फासा जो आहे तो कमी होत जाईल. मग तो काळ्या कलरच्या धाग्याने असो चाहे हिरव्या कलरच्या धाग्याने असो. तर हे बघा, इथपर्यंत मी विणला आहे. आता परत ज्या कलरचा रंगाचा फासा आहे त्या कलरने विणत खाली यायचं आहे. हे बघा, इथून धाग्याला पलटलं होतं, आता 2 फासे अजून खाली म्हणजे इथपर्यंत आपण विणणार आहोत. परत इथूनच धाग्याला पलटायचं आहे मागच्या दिशेने आणि खालून वर विणत जाताना परत एक लाल कलरचा फासा आपल्याला इथे कमी करायचा आहे. तर लक्षात घ्या, आपण पहिली अर्धी कळी खालून वर विणत गेलोय, इकडची अर्धी कळी आपण वरतून खाली विणत येत आहोत. इकडच्या कळीमध्ये आपण लाल कलरचा एक एक फासा वाढवलेला आहे, तर इकडे आपण काय करणार आहोत, तोच लाल कलरचा एक एक करत फासा कमी करणार आहोत. ज्या पद्धतीत इकडच्या कळीमध्ये अर्ध्या खालून वरती दोन दोन करत फासे आपण सोडत गेलेलो आहे, तर तिकडच्या साईडने काय करायचं आहे, तेच दोन दोन करत फासे आपल्याला खाली विणत विणत यायचं आहे. तर हे बघा, आता इथपर्यंत मी विणून झालेलं आहे. 2 फासे खाली म्हणजे इथपर्यंत विणायचा आहे. इथूनच धागा परत मागच्या दिशेने मी टाकणार आहे. परत मागच्या दिशेने काय करणार आहे, एक लाल कलरचा फासा हा कमी करणार आहे. तर अशाच पद्धतीत आपण आता या कळीला खाली विणत येऊया. तर अशा पद्धतीत हे आपल्याला इथे विणून घ्यायचं आहे. हे बघा, दिसतंय. आता यानंतर इथपर्यंत विणत यायचं आहे आपण आणि वरती जायचं. अशाच पद्धतीत मी 2 लाईन इथे विणून घेते आहे. हे बघा, 2 लाईन मी इथे विणून घेतलेले आहे आणि 7 फासे इथे काळ्या कलरची आहेत. तेव्हा आपण आता इथे मागच्या साईडनी हिरव्या कलरचा धागा परत जॉईन करायचा आहे. तर ते मी दाखवते. हे बघा, संपूर्ण लाल कलरचे फासे लावून घ्यायचा आणि शेवटचा लाल कलरच्या फासात आता हिरव्या कलरनी विणायचा आहे. काळे फासे काळ्या कलरनीच विणणार आहोत या लाईनमध्ये. फक्त एक लाल कलरचा फासा आपण हिरव्या कलरनी विणलेला आहे. आता जशाला तसं विणत वरती यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीत. आता परत 2 फासे खाली म्हणजे कुठे इथपर्यंत विणायचं आहे. ज्या कलरचा फासा आहे त्या कलरनी हिरवा फासा हिरव्या कलरनीच विणायचा आहे. आता आपण इथून पुढे हिरव्या कलरचे फासा दोन्ही साईडनी वाढवणार आहोत.
तिकडच्या साईडने काय केलं होतं, हिरव्या कलरचे फासे दोन्ही साईडने आपण कमी केले होते, इकडे वाढवणार आहे. म्हणजेच काय, तर हे बघा हा लाल कलरचा फासा हा आपण हिरव्या कलरच्या धाग्याने विणायचा आहे. म्हणजेच काय झाले, ते हिरव्या कलरचा एक फासा वाढला आणि लाल कलरचा एक कमी झाला. हिरवा जशाल तसा उतरवला आणि एक काळ्या कलरचा फासा देखील मी हिरव्या कलरने विणला. म्हणजेच इथे काय झालंय, तर हिरव्या कलरचे फासे दोन्ही साईडना वाढवण्यात आले आहे. पहिले एक फासा होता, आता डायरेक्ट 3 फासे इथे तुम्हाला दिसत असेल. तर अशाच पद्धतीत आता आपण हिरव्या कलरचे दोन्ही साईडने फासे आपण वाढवायचे आहे. कुठपर्यंत, जिथपर्यंत संपूर्ण एक एक करत काळे फासे संपत नाही आणि दोन दोन करत आपण कळीला शेवटपर्यंत आणत नाही तोपर्यंत अशाच पद्धतीत आपल्याला ही कळी समोर विणून घ्यायची आहे. परत एकदा दाखवते, ज्या कलरचा फासा आहे त्या कलरने मी इथपर्यंत विणून घेतलेला आहे. 2 फासे खाली विणलेले आहेत अजून, आणि आता खालून वर विणत जाताना हे बघा परत मी काय करणार आहे, एक लाल कलरचा फासा कमी करणार आहे. हे बघा इथे आपण हिरव्या कलरचा फासा वाढायचा आहे. अशा पद्धतीत हे 3 फासे जशाल तसे उतरवायचे आहे आणि एक काळ्या कलरचा फासा देखील हिरव्या कलरनीच विणायचा आहे आणि समोरचे काळे उरलेले जशाला तसेच विणायचे आहे. तर अशा पद्धतीत हे तुम्ही पायपुसणं बनवू शकता. तर अशा पद्धतीत मी आता ही कळी शेवटपर्यंत विणून घेणार आहे. तर असे दोन दोन करत प्रत्येकी आपण खाली येणार आहोत प्रत्येक लाईनला आणि हिरव्या कलरची दोन्ही साईडनी वाढवणार आहोत. तर अशा पद्धतीत मी ही कळी विणून झालेली आहे माझी. तुम्ही बघू शकता ही अशी दिसेल तुम्हाला. हे बघा शेवटचे 2 फासे विणायचे राहिलेले आहेत. तर इथपर्यंत संपूर्ण काळ्या कलरचे फासे विणून झालेले आहे. आता ही शेवटची कळी आहे त्यामुळे मी इथे तुम्हाला एंडिंग करून दाखवत आहे. तर एंडिंग कशी करायची, 2 फासे घ्यायचे आहे सोबतच आणि त्याला एक बनवायचा आहे. उरलेला फासा डबल समोरच्या स्टिकमध्ये टाकून दोन्हीला एक बनवायचा आहे. तर अशा पद्धतीत आपण याची प्रत्येक पायपुसण्याची एंडिंग करत आहोत. पण तुम्ही जर का पहिलीच कळी विणत असाल तर त्याची एंडिंग नाही करायची आहे, तर ते मी तुम्हाला समोर दाखवणारच आहे की काय करायचं. ते एंडिंग करताना ज्या कलरचा फासा आहे त्या कलरनी सेम अशाच पद्धतीत मी शेवटपर्यंत विणून घेतला आहे. धाग्याला कट करून आपण इथे गाठ मारून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीत. तर ही शेवटची कळी आपली अगदी पूर्णपणे विणून झालेली आहे. हे बघा, आणि हे पायपुसणे इथे तुम्हाला पूर्णतः बनून झालेलं दिसेल. सुई मदतीच्या धाग्याने इथे आपण याला चांगल्या प्रकारे शिवून घेणार आहोत. पण आता ही शेवटची कळी असल्यामुळे तुम्हाला इथे मी एंडिंग दाखवली आहे.
पण सुरुवातची कळी अशा प्रकारे आपल्याला दिसेल. दोन दोन करत सर्व फासे खालपर्यंत मी विणून घेतलेले आहे त्या पद्धतीत, जसं की मी तुम्हाला सांगितलं. आणि हे बघा, हे शेवट आपल्याला असा दिसेल. परत ह्या स्टिकला खालून वरपर्यंत ज्या कलरचा फासा आहे त्या कलरने विणत जायचं आहे. परत सुरुवातीला जसे फासे आपल्याकडे 15 लाल आणि 15 हिरवे होते आपल्या स्टिकमध्ये, तसेच फासे इथे दिसेल. तसेच एक नवीन कळीला जशी आपण सुरुवातीपासून कळी बघितलेलीच आहे, तसेच एक नवीन कळीला तुम्ही समोर सुरुवात करू शकता आणि कळीला कळी जोडून हे पायपुसणं तयार होईल.